ओम नमः शिवाय. सर्वांना नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण रस्सा भाजी बनवणार आहोत. तर इथं मी थोडीशी मेथी घेतलेली आहे आणि इथे थोडी पालक घेतलेली आहे. तर याला छान मस्त स्वच्छ 2-3 पाण्यामध्ये धुवून बारीक कट करणार आहोत आपण. तर हे पहा, इथे 2 टमॅटो घेतलेले आहेत आणि एक कांदे घेतलेले आहेत 2, थोडेसे छोटे आहेत म्हणजे 3 आहेत. तर बघू शकता याची आपल्याला पेस्ट करायची मिक्सरमध्ये काढून. तर याला कट करून घेते आणि याची पेस्ट बनवूया आपण. हे बघा, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता याला मी बारीक कट करून घेते. बघू शकता, बारीक बारीक कट करायची आपल्याला, होईल तेवढी बारीक करायची कट. हे बघा, आपली मेथी कट केलेली आहे. आता ह्या पातेल्यामध्ये काढून घेते मी. हे पहा, सर्व असं काढून घेते. हे बघा, आता यामध्ये सर्व साहित्य टाकून घेणार आहोत आपण. हे पहा, छान बारीक चिरलेला कांदा आहे, ते पण टाकून घेते मी. कांदा टाकलेला आहे. हे बघा, यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. लसूण आहे बारीक चिरले वाटलेला, सॉरी, लसूण टाकलेला आहे. यामध्ये आपण थोडीशी आपले चटपटी होण्यासाठी, भाजी छान चविष्ट लागण्यासाठी आपण थोडंसं लाल तिखट आहे ते टाकणार आहोत. तर हळद आहे चिमूटभर, ते टाकलेली आहे हळद. आता यामध्ये नमक टाकून घेऊया आपण. हे बघा, यामध्ये आपण थोडंसं जिरे पावडर आहे ना ते टाकणार आहोत. जिरे पावडर टाकून घेतलेली आहे. तर नमक टाकते चवीनुसार. हे पहा, चवीनुसार नमक टाकलेलं आहे. आता यामध्ये आपण बेसन टाकणार आहोत. बेसन थोडंसं टाकायचे, जास्त नाही टाकायचे आपल्याला. मी 1-2 चम्मच टाकले, भरून नाही टाकले, थोडे कमीच टाकलेले आहेत. तर थोडंसं वरी आता भरपूर झालेलं आहे. 2 चम्मच बेसन घेतलेलं आहे मी, बघू शकते. आता यामध्ये आपण थोडंसं तेल टाकणार आहोत, कारण तेल टाकल्यानंतर कसं मौसूद होतील आणि छान होईल पीठ, त्यासाठी. आता या पिठाला मी तिंबून घेते. हे बघा, पीठ लावून घेतलं आहे आपण, इकडे बघू शकता. तर सॉरी बरं का, यामध्ये आपण 3 चम्मच पीठ टाकलेलं आहोत, 3 चम्मच लागलेला आहे. आता नंतरून कमी पडलं होतं तर मी तुम्हाला दाखवू शकले नाही आहे, हात भरलेला होता. तर 3 चम्मच आपल्याला पीठ लागलेलं आहे एवढ्या साहित्याला. तुमच्या इथं जशी माणसं आहेत ना त्यानुसार करू शकता तुम्ही. हे बघा, इकडं वरण केले मी, वरण झालेलं आहे खाण्यासाठी रेडी. बघू शकता, छान असं मस्त सुरेख रंग आलेला आहे आपल्या वरणाला. हे पहा, हे बघा, कांदा आणि टमॅटोची आपण पेस्ट केलेली आहे, बघू शकता इथे. हे पहा, छान झालेले आहे बारीक. आता इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे तपायला, बघू शकता. आता ह्यामध्ये मी तेल टाकणार आहे. हे पहा, एवढी करून घेतलं.
हे बघा, <clears throat> तेल छान गरम झालेलं आहे. आता फोडणी मारून घेऊ आपण. या अगोदर अगोदर आपण जिरे टाकणार आहोत. हे का, जिरे छान कडकडले ना, तर हे का टिक्क्या टाकलेल्या आहेत. टिक्क्या कडकडल्या ना जिरे टाकलेले आहेत. हे बघा, लसूण आहे ते टाकून घेते. थोडंसं जास्त लसूण वापरायचं या भाज्याला, कारण भाजी चविष्ट मस्त खायला लागते. हे बघा, थोडंसं जाडसरच कुटलेलं आहे मी लसूण, बघू शकता. आता ह्यामध्ये आपण पेस्ट केलं ना कांदा टोमॅटो, ते टाकणार आहोत आपण. हे बघा, आपण याला छान असं भाजून घेणार आहोत. आपला मसाला जे आहे ना ग्रेव्ही मसाला, तर त्याला छान भाजून घेणार आहोत. बघू शकता, आता तेल उडतंय ना, त्यासाठी वरून झाकून घेणार आहे मी. हे बघू शकता, छान मसाला आता तेल सोडलेलं आहे, मस्त भाजलेला आहे. बघू शकता, हो का, छान भाजलेला आहे. तर यामध्ये आपण लाल तिखट वगैरे सर्व काही टाकून घेणार आहोत. गॅस थोडासा कमी केलेला आहे मी. तुम्ही एक वेळेस नक्की करून बघा, अशा प्रकारची भाजी खाण्यासाठी एकच नंबर होईल, चविष्ट लागेल. हे का, लाल तिखट टाकलेलं आहे, हळद आहे, हळद टाकते. आता यामध्ये आपण सर्व मसाले टाकणार आहोत, जे आपल्याला लागत आहेत ना ते मसाला टाक. एक जीव झालेला आहे, पूर्ण भाजलेला आहे आपलं मिरची वगैरे. तर यामध्ये मी मसाले टाकून घेणार आहे. अगदी थोडे थोडेच मसाले आहेत ते टाकणार आहे. आता यामध्ये गरम मसाला आहे ते टाकलेला आहे थोडंसं. यामध्ये आपण कांदा लसूण मसाला आहे ना ते थोडंसं टाकलेलं आहे. आता सर्व मसाले आपण टाकून घेतलेले आहेत. तर आता हे मी सर्व भाजून घेते, एक थोडंसं 2 मिनटं भाजून घेणार आहे. हे बघा, मसाला सर्व भाजलेला आहे आपला, बघू शकता, मस्त छान झालेला आहे. आता यामध्ये आपण पाणी आपल्याला जेवढं लागतंय ना तर तेवढं पाणी टाकणार आहोत. हे बघू शकता, हे बघा, बघू शकता, यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे मस्त लगे. आता थोडंसं शिजू देते याला मी, थोडी घट्टसर उकळी आली ना आपल्याला यामध्ये गोळे सोडायचे ते केलेले, बघू शकते. हे बघा, यामध्ये आपण नमक राहिलं होतं तर नमक टाकलेलं आहे चवीनुसार, बघू शकते. छान याला उकळी फुटलेली आहे. आता गोळे सोडणार आहोत. बघू शकते, हाताला तेल लावलेलं आहे मी. छान आता एक जीव करून घेते हे पीठ सर्व.
तर हे बघा, असे गोळे करायचे आणि असे सोडायचे आपल्याला. हे बघा, असे भजी सोडतोय ना आपण, त्या प्रकारचे सोडायचे आहेत. ते एवढं घेते मी गोळ्याला. हे पहा, असं सोडायचे आहेत आपल्याला सर्व सर्व. हे पहा, असे सोडते मी. तर बघू शकता तुम्ही, मस्त भाजी होते चटपटी. कंटाळा आला ना, असं करून एक वेळेस द्या तुम्ही. मुलं पण आवडीनं खातील आणि घरचे सुद्धा भाकरीसोबत खावा किंवा चपातीसोबत एकच नंबर लागते ही भाजी खाण्यासाठी, खूप चविष्ट होते. आपण हाताला थोडं थोडं तेल लावणार आहोत आणि असे भज्जे सोडल्यासारखं सोडून घेणार आहोत. तुम्ही याचा सेप आपण गोलसुद्धा करू शकता. हे बघा, असं मी गोल करून घेतलेलं आहे. तर हे असं सुद्धा टाकू शकते, बघू शकते. तर आपल्याला ना लगेच चम्मच ना घालून नाही हलवायचा आहे, तर चम्मच नाही घालायचं आहे, कारण ते उकळी येईल ना तर आपोआप वर येतील ते गोळे. त्यासाठी आपल्याला चम्मच नाही घालायचं आहे, ऑटोमॅटिक येतील ते वर. हे बघा, असं टाकून घ्यायचं आहे. मी सर्व असं टाकून घेते, मी सर्व असं टाकून घेते, बघू शकता तुम्ही. हे बघा, असे गोळे टाकतोय आपण सर्व, बघू शकता इथे असे गोल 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 पण करते काही. हे बघ, आणि असे टाकायचे आहेत आपल्याला. उकळी आली ना ते ऑटोमॅटिक वरती येतील, त्यासाठी असं टाकतोय. हे पहा, तुम्ही एक वेळेस नक्की करून बघा, खूप छान होते भाजी, खायला एकच नंबर लागते. सर्व मी असेच टाकून घेते, बघू शकता भाजी आपली रेडी आहे खाण्यासाठी. तर यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालून घेते, कारण कोथिंबीर टाकल्यानंतर शेंट पण छान येतो, खायला पण चविष्ट लागते भाजी. हे पहा, आता याला आपण फिरवून घेऊया. हे घट्टसर झालेली आहे भाजी, बघू शकते छान खाण्यासाठी. हे पहा, असे गोळे झालेले आहेत आपले. कांदा टोमॅटो टाकल्या ना तर मस्त अशी छान ग्रेव्ही तयार झालेली आहे, बघू शकता. खाण्यासाठी रेडी आहे आपली भाजी. हे बघा, बघू शकता मस्त अशी भाजी झालेली आहे, खाण्यासाठी रेडी. बघू शकता छान चविष्ट. हे पहा, भाकरीसोबत खा किंवा चपातीसोबत खा, एकच नंबर लागते आपली गोळा भाजी रेडी आहे. हे पहा, माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय सर्वांना. हे पहा, बघू शकता मस्त अशी गोळ्याची भाजी आहे. चला तुम्हाला याची मी रेसिपी दाखवते.
हे बघा, तुम्हाला मी दाखवते एक आपले गोळा कसा झालेला आहे. मस्त असं छान झालेला आहे. आतमधून सुद्धा छान शिजलेला आहे, बघू शकता. हे पहा, रेडी आहे आपली खाण्यासाठी गोळ्याची भाजी.